का?
चिमणी उड, कावळा उड, Deepak उड.
माझा चंद्र गोड गोड आणि एक तो चंद्र.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आमच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता माझ्यासोबत आहे ही म्हणजे आमची डॉल, आणि नेहमी जे ब्लॉग स्टार्ट करत असतात आणि नेहमी आम्ही दोघे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत असतो ते म्हणजे Deepak. ते आहेत बाहेर, ते काही आज तुम्हाला दिसणार नाहीये. तुम्ही त्यांची वाट बघत असता, Deepakची एंट्री कधी होईल, Deepak कधी. आज मी तुम्हाला Deepak दाखवणार नाहीये लवकर. हा, आज मुद्दामून. यार का मला विसरत चालले तुम्ही, विसरताय मला तुम्ही, असं नका होऊन देऊ प्लीजच. हा ओके डॉल.
इसकी स्टोरी सुना आप मेरे को, डॉलो लो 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 क्यों बोलते हो?
ही काय करते माहिती का, आमची जी क्रिस्टल आहे म्हणजे डॉग, ही जेव्हा बाहेर जाते, बाहेरून घरी आली की पहिले तिला कोणाशी घेणं देणं नाही डॉलला. ती पहिली आली की क्रिस्टलला बघते आणि येऊन तिला अशी जवळ घेते आणि काय काय बोलते, बोल बोल,
कितने तो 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 तो।
अशी अशी बोलते. आणि अजून एक आहे की ती बोलते. ओके, तर आज आम्ही सकाळपासनं वेड्यासारखं काम करतोय, काही ना काही बसलोच नाही. आता संध्याकाळ झाली आणि मग आम्ही अशा जरा थोड्याशा रिलॅक्स झालं सकाळच्याच अवतारामध्ये अजून. आणि आज आमचा होता बाहेर जायचा प्लॅन, पण तो आम्ही कॅन्सल केला आहे. म्हणजे आम्ही विचार केला की जाऊ, आणि तेवढं ते काकू आले, काकू म्हटलं आज कोजागिरी आहे. मग मला असं वाटलं की यार नको जायला, म्हणजे आम्ही प्लॅन केला की नको आज कोजागिरी आहे तर काहीतरी करूयात. आणि आज मस्त रेडी होणार आहे मी, कारण एवढं सगळं साड्यांचं कलेक्शन आहे, एवढ्या साड्या घेते, एवढं काय काय घेते आणि नेसणं होत नाही. तर मग म्हटलं आज जरा साडी नेसते आणि ह्याच्यामध्ये Deepakची पण रिॲक्शन बघू आल्यावर काय म्हणतायत, कारण त्यांना आवडतं मी साडी नेसलेलं, म्हणून बघूयात. क्या किया हा ना, तू काय केलं बाळा मागून?
मला पण आवडतं. कुछ भी नहीं किया.
ठीक आहे, मला समजेलच बंद केल्यावर.
नाही बोल.
आ गए मेरे पति, मुझे तैयार होना था, क्या क्या करना था यार, अलाउड नहीं है, लेकिन क्यों आज ही क्यों?
और आज आप व्लॉग में अलाउड नहीं हो.
कोणी सांगितलं होतं लवकर यायला? नाही तर आई शपथ मम्मीने.
इकडं थांबा. आता बोल.
हमने
दीपू काही विषय नाही, जावा तुम्ही.
ठीक आहे, मला असं दाखव, मला असं दाखव.
आणि इकडे रसगुल्ला आणलाय, रसगुल्ला रसगुल्ला मुझे भी चाहिए.
मी चाललोय घर सोडून.
हाँ जाओ जाओ, बाय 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 बाय, जाओ जाओ.
आ, मैं मैं अर्जेंट जाके आई हूँ.
के जा रहा हूँ.
बाय दीपू, मला नाही दाखवायचं तुम्हाला. लय तुमचं बिल झालं. प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्हीच तुम्हीच तुम्हीच. मी डायरेक्ट बोलले ब्लॉगमध्ये, मी आज दाखवणार नाहीये.
माझे मा- माझे माझे सपोर्टर्स ना लास्टला असे बोलतील ना, बघ मग.
दादा कुठे?
हा.
जाऊ द्या गाईज, तुम्हाला त्यांचा आवाज तरी ऐकवला. थोडेसे दिसले ते इकडून तिकडून, पण जाऊ द्या.
कट करशील ना एडिटिंगला?
ते जरा हा एडिटिंगला तर कट कट तर मी अशी करू शकते तुम्हाला. खिची. बस बस, लय प्रेम हो, लय प्रेम. गुणाचा माझा नवरा. चला उठायचं बाळा, आपण अजून बसलेलोच आहे. बिलकुल नाही.
अरे यार नहीं ना, मैं मैं रात को खाना नहीं खाती, मैंने अभी जब स्टार्ट किया.
रसगुल्ला. अभी अभी हा हा का कसं दिसत? अगं अगं नको नको नाही, नका ना,
चबा चबा.
ए दात दुख दे.
नको दादू केलं, नका त्रास देऊ तिला एवढा.
आ- आता नाही बाहेर.
तोंड कसं झालंय तिचं.
मेरा साथ जुल्म हो रहा है, मैं घर छोड़ के जा रही हूँ.
क्या? चलो चलो.
अरे एवढं गोड गोड चावले तरी.
काय बोलली ती? मैं घर छोड़ के जा रही हूँ. चलो उठो, चलो चलो, जाओ, जल्दी जाओ बेटा,
जाओ जाओ, जल्दी जाओ.
थाल के थाल की चाबी दे दो.
चलो. हो, तुम्हाला नाही दाखवायचं, जा तिकडं, जा तुम्ही तिकडं.
मला नाही.
तुम्ही काय येऊन बसलात? आमचा ब्लॉग चालू आहे ना. अच्छा, मेरे को भी है. हम्म. मम्मी.
नाही मम्मी, तेल नाही.
दीपू नाही, मम्मी नाही यार.
खिला दो मम्मी, खिला दो. छोटा बच्चा है अपना, अपना ही ब...
मोटा मोटा छोटा बच्चा.
अपना छोटा छोटा मोटा बच्चा अपना.
मोटा टेडी भी है.
हम्म?
अबे मैं खाऊं. मम्मी, ऑडियंस को हाय बोलो ना.
हेलो गाइस, रसगुल्ला खा लो.
हेलो गाइस, रसगुल्ला खा लो, रसगुल्ला खा लो.
मम्मी बघूया,
नको.
द्या ना एक मिनिट, एकच मिनिट.
मला काय लहान आहे.
मारो मारो, डाएट के वाट सब. अलो लो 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 डॉलो लो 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 लो.
बिचारा रे, ती रात्री आमची जेवत नाही ना त्याच्यामुळं.
कसं वाटतंय बाळा? हम्म? मस्त वाटतं ना?
मैं अब आपसे बात नहीं करूंगी.
बोलशील मला काय? मत कर.
मैं गुस्सा हूँ.
हो, क्या फरक पडेगा?
कट्टे.
कट्टे तू, कट्टे तू.
जर मी चाललोय.
काहीच उशीर झालाय खूप आणि सगळ्यांना अशी थोडी थोडीच भूक आहे, त्याच्यामुळे पटकन मसाले भात लावतीये.
ए डॉल, क्या कर रहे हो? अरे काम था ना.
ती पोरगी मला कामात मदतच करत नाही. आधीच उशीर झाला आणि तरी पण अशी करते यार. का का असं करतात यार? मेरे को नींद आ रही है. डॉल प्लीज यार, मत सो आज के दिन. सुबह भी छह बजे उठना है हमें. फिर देखो, मलाच माहित नाही मी का कॅमेरा ऑन केला आहे, मी का करते. वाटलं म्हणून केला कॅमेरा ऑन म्हटलं. पण मी खूप अशी जाडी दिसते, त्यामुळे मला वाईट वाटतंय. अजून एक दोन महिने मी बारीक होणार आहे. आणि मी अशी फालतूची बकबक करते, मला माहित नाही आज मी खूप बडबड करते, काय एवढी बकबक करते, I don't know. अरे लसूण सोलायला बोलवलं होतं मी तुला, बाकी काही नाही. बस नहीं इतने. अरे नहीं यार, अच्छा करना है मुझे. क्यों गरीब को त्रास देते हो?
ते दोन मध्येच नाही झालं ते.
का बनवतीये मग मी?
मेरे को नहीं पता, मैं बताना भूल गई.
मी ते दोन हे अ, वाट्या तांदूळ भिजवले त्याने. सकाळी मी हेच देईल खायला मग सगळ्यांना नाश्त्याला. एवढं घातलं ते भिजत वाया जाईन ते.
नव्हतं की ह्याच्यामध्ये आतमध्ये पाणी आहे. मी ह्याच्यावर फोन ठेवलेला आणि तिला बंद कर म्हटलं तर ती बंद करायला गेली आणि फोन गेला पाण्यात. झाकण.
सरकला पाण्यात गेला का? मला नाही आवडत आणि पाण्यात गेलेला. जर फोनला काही झालं तर तुम्हाला नवीन फोन घेऊन देणार आहे. सेव्हन्टीन ठीक आहे? सेव्हन्टीन हां, बस उतना ही ठीक है, बस. नहीं नहीं नहीं, सेव्हन्टीन प्रो मॅक्स नहीं. मदद तो किसी को मुझे करनी नहीं है यार. मेरे को कितना त्रास देते हैं सब. आताच मी सगळं किचन आवरलेलं, सगळं हे केलेलं, सगळं पाणी सांडून दिलं यार. ओव्हर ऍक्टिंग के पचास रुपये काटो इनके. धर आता माझा कांदा जळतोय, धर. क्या बना रहे हो? मसाला भात. आता हे पिंकिश झाले थोडेसे, तर मग आता ह्याच्यामध्ये काहीतरी टा- टाकावं लागलं मला फटाफट. म्हणून मी बोलत होते की मदत कर मला, एवढं पटपट बोलायला लागतं त्याच्यामुळं.
गाइस, मेरी अवस्था देखो, आंखों से दिख रहा है मैं थक गई हूँ.
कुछ नहीं, कुछ नहीं. कुछ नहीं दिख रहा है आंखों से. काही थकली नहीं है ये, नहीं थकली है. हाँ, ये नहीं थकले. हम्म. ठीक है ना डॉल? ये देखा है, ये इसको क्या बोलते हैं? एक पड़ा ना ऐसे, फिर फिर क्या होगा?
क्या बोल?
तर अशी मस्त मी साधी सुधी छानशी साडी घातली आहे, नेसली आहे मस्त. आणि लेट झालंय त्याच्यामुळे आम्ही गपवर जातो आता पटपट. काय काय करतोय ते तुम्हाला दाखवतो. की सगळं वरती पोचलंय. आता
आपके हाथ में क्या है? <laughs>
शिगडी आहे, शिगडी ती घेऊन मी चालली आहे वरती. आणि हे साडी घालून असं नेसून पायऱ्या चढणं म्हणजे खूप मुश्किल आहे माझ्यासाठी, पण जाते, सवय नाही ना. आम्ही आमच्याच टेरेसवर करणार होतो पण अं, जागा नाहीये. आम्ही खूप काम पण चालू आहे आणि झाडं वगैरे कुंड्यात भरपूर, त्याच्यामुळे मग इकडे करतोय आम्ही शेजारी टेरेसवर.
काम चालू है.
त्याला कोणीतरी घ्या, मला ही चटई ते घेते पाहिजे. अजून काय घ्यायचं? एक Deepakला सांगू का घ्यायला पातेलं?
एक छोटं पातेलं घेते मी, घेते मी, येते ना तशी.
जमेल घ्यायला?
एक छोटं घेते ना मी.
ठीक आहे, मला माझ्यावर भरोसा नाही रे, बाकी काय नाही. धडपडी धडपडी झाली मी जरा सध्या, त्यामुळं. का असे नखरे असतात यार मुलांचे? चल काय आहे, सांग तुझ्या भावाला जरा समजून.
गेम ही तो खेल रहे हो, उसमें क्या इतना.
<laughs> चल भाई तू ऊपर, फिर वो बताती हूँ तुझे.
चलो आप आगे.
ठीक आहे, काही गरज नाही आहे. नाही मी विचारणार त्यांना, जाऊ द्या. Mood off केला मेरा. Deepak आहो, ते हे घेऊन या येताना, खाली पोतं आहे याचं लाकडाचं, ते घेऊन या वरती येताना. मम्मी मम्मी असं नका हो करू, मला म्हणतायत मम्मी मला पेटवता नाही येणार. वा वा वा, छान काम केलं, सगळ्यात मेन काम केलं.
आता तशी दाखवते का मला व्लॉग मध्ये?
हे का आत्ता दाखवते का, तर काम करताना दिसतात ना म्हणून. सगळ्यात मेन काम केलं त्यामुळं. ह्याने पण सगळ्यात मेन काम केलं माझ्या सामान.
हे बघ इथं आहे रे माचीस, तीन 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 माचीस आणले.
शाणे. ए राज इकडे, कोणी नाही पाहिलं ना?
कोणी नाही पाहिलं, कोणी नाही पाहिलं, किसी नहीं देखा.
हा ठीक आहे. राजू क्या हुआ तेरे को?
कुछ भी नहीं.
छोटू है ना तू, तू ऐसा क्यों कर रहा है आज? आमचा राज आज लय असा शांत शांत आहे.
जाऊ मैं. नाटक करतोय तो.
हो. चंद्रासारखा क्यूट आहे माझा नवरा असं मला म्हणतोय.
गाईज, कसे माझी बायको साडीत भारी दिसते का नाही?
नशीब लक्षात आहे, नशीब म्हणजे बायकोकडे लक्ष गेलं म्हणायचं आहे लक्ष.
ए माचीस लाया काही कोई?
Thank you thank you.
ते माझी दे, मी आग लावतो, मला आग लावायला येईल तसं नाही.
हा ठीक आहे, मग तुम्ही लावा, मी विजवते. हा
ए गप, असं नको, मी कधीच नाही, मला हे भंगार काम आहे.
नाही असं काही नाही आहे, असं काही नाही, बस करी.
मी लावतो, मी लगवला गम्या लगू हटा.
आ गेली आहे रे.
काहीच तुम्ही एवढे सगळे बोललेत ना की डॉलनी व्लॉग केले पाहिजे वगैरे, मग तिला सबस्क्राईब पण करा जाऊन, तिला नाही तिच्या चॅनेलला. आणि डॉलचं खरं नाव रंजिता आहे, रंजिता, हे पण सांगते मी.
लगी रे का एक बार लगी होती પછી देणं
गरवा नॉर्मल चप्पल तो खोल भाई, दस के दांडे खेळते. दोरी येणार का? सगळं टाकून काय करताय करा. हा हा टाकते.
दमून झोपलोय गाईच पसरलाय.
दमून नाही झोपलो, वाट बघतोय, चंद्र बघतोय ना, एक चंद्र दुसऱ्या
बघ ना किती मस्त
अरे काय दीपू,
चंद्राकडे बघतोय.
चंद्र, किती मस्त आहे बघ ना.
वा वा वा, एक चंद्र दुसऱ्या चंद्राकडे बघतोय, एवढा कॉन्फिडन्स. हा
ऐकलं नाही का कसं म्हणतात बाया?
आधी लय चांदण्या दिसायच्या, आता एवढं वाढले ना स्टार्स.
एक चांदणी भेटली ना आता तुम्हाला, मग आता बाकीच्या चांदण्या दिसत नाही तुम्हाला आता, त्यामुळे समजलं का?
चांदणी नाही दिसत पहिले सारखं.
चालते मला, माझे एकच चांदणी लय भारी आहे.
हा ना, छान आहे. काकू तुम्ही कोणाला बघताय?
मी माझ्या चांदला, आमचा चांद झोपलाय
<laughs> राज
आता, उठणार आमचा चांद,
काकांनी बघितल्यावर बघा मग.
बघतात काका तुझे ब्लॉग सगळे.
हा
आमचा चांद येणार आहे आता वरती हळूहळू. हळूहळू झोप झाल्यावर येईल.
आणि तुझं काय? लाजला.
आता पहिला पाय इकडं इकडे, परत तिकडं.
ए बाबा, मला क्लास नकोय.
हा, नाही नाही, एकच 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 पाय. पहिला इकडं, हा. इकडं, परत मग इकडं इकडं, दोन वेळा इकडे घ्यायचं, मग परत इकडं इकडं इकडं
इकडं, इकडं, इकडं. तसंच आहे ना दोघांकडे सगळं.
हा, चला, एक दोन तीन चार. एक दोन तीन चार छे
पाच सात आठ.
नऊ.
पण आले, चांगलं आलं. हे घे, हे घे, हे घे.
हा, चला, दांडी. चला, एक दोन एक दोन तीन चार.
नाही, આવે का मला दांडिया?
ठीक आहे, मग जागेवर थोडं आपण.
આવે, આવે, આવે.
एक दोन तीन चार. एक डिस्क्या, एक डिस्क्या, एक डिस्क्या. आता परत
तिकडे बघा Deepak, Deepak बघा.
तुम्ही या, तुम्ही गेला एवढं खेळतोय. या, हा. अजून एक दांडी घ्या बरं.
मी आणते दांडी.
त्यांच्याकडून घ्या बरं एक दांडी.
हा हा, जास्त हातवर नको करू Pratibha.
बॉडी लँग्वेज
कन्फ्यूज हो गया Deepak. काकू का
नो मोशन दांडिया जागेवर.
कसं
गाईस, एक माझा चंद्र गोड गोड आणि एक तो चंद्र. हा चंद्र जास्त खूपसूरत आहे ना. गाईज, आम्ही एक आता गेम खेळतो, चिडिया उडते. आ- आ- आम- तुमच्यात खेळायचं का? आम्ही खेळायचो लहानपणी.
आमच्या चिमणी उड कावळा उड.
मग च- उडवा कोणीतरी चिमणी.
चला, मी हा? मी, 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 मी.
ए, एकच चिमणी उडव.
एकच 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 हा. एक दोन तीन स्टार्ट.
एक मिनिट, एक मिनिट. चिमणी म्हटलं की लगेच उडली पाहिजे काय?
Two three start. चिमणी उड, कावळा उड, Deepak उड. चिमणी उड, कावळा उड, पोपट उड. हे तुम्ही लेट करताय हा?
नाही नाही, तुला माहिती आहे तू काय बोलणार.
Cheating नाही.
नाही नाही, असं थोडी.
परत एक दोन तीन स्टार्ट. चिमणी उड, कावळा उड, पोपट उड, राज उड.
किती वेळा उडवते चिमणी? तुम्ही दोघ आउट, दोघ आउट, ही आउट, ही आउट.
शिट यार, मी बोलून दिसे झालं.
Deepak चल.
चिमणी उड.
ये देख, एक अभी भी सेटिंग कर ले Deepak, मेरे को जीतने दे, कभी तो जीतने दे.
कुछ नहीं, कुछ नहीं.
तू जीता हुआ है जिंदगी में.
नहीं.
हाँ.
हम्म, चलो. चिमणी उड, कावळा उड, पोपट उड, म्हैस उड.
पण झालंय रेडी.
चला दूध घ्या. Deepak तुम्ही, तुम्ही देणार आहेत तुम्ही.
मोठे मंडळी पितात आहे आम्हाला सोडून. मी देऊ?
हो.
ठीक आहे. काल पण माझ्याकडनं चहा बनवून मला मलाई नाही आवडत, चाय नाही आवडत.
तरी पण प्यायचं असतं आजच्यासाठी.
काही नाही, मला येऊ नाही लागे बेटा पिऊन काय.
येलो डॉल सगळ्यांचे दूध आणि आम्ही आता स्टार्ट करतोय प्यायला. भाजला मला. कसं वाटलं टेस्ट? कसं आहे टेस्ट? डॉली ये देख मलाई.
राजला एक आयडिया सुचली आहे. काय गेम खेळायचा आहे? गेम खेळायचा म्हणतोय हा.
तर बेसिकली काय करणार आहे आपण, प्रत्येकाला तोंडात दोन दोन घोट भर पाणी द्यायचं आहे, जास्त एकदम पूर्ण पाणी भरून तोंडात असणार आहे पाणी.
जास्त एकदम पॅक पाणी.
आणि मग एकमेकांना हसवायचा प्रयत्न करायचा. जो सगळ्यात पहिले हसल आणि ज्याचं पाणी बाहेर पडल तोंडातनं तो हारला.
तो आउट. हरले तुम्ही, इथंच हारले.
अरे चालूच नाही आलोय.
पाणी अजून लागणार आहे आपल्याला.
हो काकू, तुमच्या टेरेसवर पाणी पाणी करतो थोडा. चिटिंग नाही. तिकडे बघ, पिले का सगळे?
हम्म.
त्याने खाली नाही केलं तोंड, हे दोघांनीच केलं.
हम्म.
Deepak पाणी पितोय तू बाई. उहुं, उहुं, उहुं. गाय गाय Deepak, गाय गाय Deepak.
मला तोंड दुखायला लागलं. हार. अशा प्रकारे आम्ही दोघे जिंकलेलो आहे.
मी जिंकलेली आहे.
हा ठीक आहे, मी हार मानतो का मला दुखायला लागलं होतं तोंड, खूप जास्त पाणी भरलं होतं.
मी माझं पण पण मी
आणि आता लेट झालंय, आता घरी जाऊ, बाकीचा ब्लॉग घरी कंटिन्यू करू आपण. ठीक आहे.
आता दुसरा क्लास चालू आहे.
मला माहित नाही तू याच्या आधी काय शूट केला, पण I hope सगळ्यांना आवडत हा ब्लॉग.
आवडेलच आणि तुम्हाला आवडलंच पाहिजे. आता तिथे स्किन केअर, हां Sorry hair केअर आणि skin.
मला स्किन नाही बाळा, hair care. स्किनची मी skin Skin care तू माझी करून एक ब्लॉग शूट केला पाहिजे. गाईज आता मी खरं सांगू का, मी एवढा खुश झालोय ना, कारण आधी असं व्हायचं की सांगायला लागायचं ब्लॉग कर ब्लॉग, आता स्वतःहून जेव्हा इंटरेस्ट घेऊन करते ना.
बरं, एक दिवशी करूयात आपण. एक मिनिट गाईस, तुम्हाला एक मी खूप हसली आज यांना. इकडे या जरा, मला इकडे इथे समोर या.
काय
थांबा, मी तुम्हाला दाखवते बरं का हे.
आउटफिट का माझं नवीन ट्राय केलं काहीतरी
इकडे या. हां, आउटफिट बघा यांचा,
जिमसाठी. ठीक आहे, जिम बाहेर शर्ट बदलू शकतो, अख्खा ब्लॅक नाही घालणार, बाहेर दिसतोच आहे मी.
म्हणजे चांगले दिसतं, पण हे असं बघायची सवय नाही मला यांना.
सवय लावून घ्यायला लागेल.
काय मागवतील, काय पार्सल येतील ह्यांचे भरोसा नाही. आणि थोडंसं फक्त साईडने त्यांना असं वाटलं की मी टकलू होत चाललोय म्हणून लगेच काय कोणते प्रोडक्ट ऑर्डर केलेत, रोज त्यांचे हेअर केअर चालू आहे.
टकलू नाही होत मी, पण टकला नाही होणार मी कधी, पण केस गळतात पण आहे ना आपल्या.
टकलू तर नाहीच होणार तुम्ही, पण
आमच्या इथं मी बाईक टू व्हीलरवर फिरतो काहीच.
इथं फोर व्हीलर चालवणं म्हणजे खूप मुश्किल आहे.
केलं बाय माझं स्किन केअर ब्लॉग हवा का?
नुसती ट्रॅफिक.
प्रतिभाने स्टार्ट केलं बाय माझं स्किन केअर. हे जे एवढं जरी झालं ना, मला टेन्शन आलं.
आणि तुम्ही जर त्यांचं स्किन केअर ऐकलं ना, मग हसाल.
काहीच नाहीये, झिरो, काहीच नाही माझं स्किन केअर.
हम्म. <laughs> हे नव्हतं सांगायचं तुम्हाला. बिलकुल पण नाही, नॅचरल आहे. ठीक आहे, आता माझं ना आवाजावरून तुम्हाला समजत असेल माझी हालत, मला झोपायची गरज आहे.
सो गाईज, हा सो म्हणून म्हणतोय गाईज, I hope हा ब्लॉग तुम्हाला एक आवडला असेल आमचा. नेक्स्ट ब्लॉगचे सजेशन्स द्या. परत अं, लगेच दोन दिवसात आपण लगेच आता ब्लॉग आता ब्लॉग कंटिन्यू, आता थांबायचा नाहीये.
हम्म. तर आता बस झालं.
येस, हा ब्लॉग आता आपण इथं एंड करू
आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात.
आणि stay tune for next blogs. तुझा हात दे, तुझ्या हाताने एंड करतो ना मी.
ऐक.